राजाभाई केणी हे जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, शिवसैनिकांचा एल्गार. या मतदारसंघाची तिसरी मुंबई करून दाखवू, रसिकाताई केणींचा निर्धार. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाची आढावा बैठक मधुबा केणी फार्महाऊस येथे घेण्यात आली. यावेळी असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी आजपर्यंत सर्वांच्या हितासाठी काम केले आहे, त्यामुळे त्यांना आपल्याला जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती करायचे आहे. यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करा. राजाभाई जिल्हा परिषदेवर निवडून आले तर या मतदारसंघाची तिसरी मुंबई करून दाखवू, असा निर्धार रसिकाताई केणी यांनी केला आहे. याप्रसंगी रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आरक्षण पुरुष किंवा महिला असे कुठलेही असो, पण यावेळी काही झाले तरी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी आणि रसिकाताई केणी हेच सदस्य असतील. यामुळे सर्वांनी एकत्र येऊन घरोघरी हेच उमेदवार आहेत, यांचे काम निष्ठेने करून जिल्हा परिषद जिंकून आपला हक्काचा माणूस म्हणून सभापती करायचा आहे, असा एल्गार शिवसैनिकांनी आढावा बैठकी प्रसंगी केला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भगवा झेंडा फडकवण्याचे आदेश शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला असल्याने जिल्ह्यात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात येत आहे. आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर भगवा झेंडा फडकवायचा आहे. या आढावा बैठकीला उपसरपंच रसिकाताई केणी, जिल्हा परिषद मतदारसंघ महिला तालुका प्रमुख रेश्मा जोशी, शिवसेना नेते शैलेश पाटील, मधुकर पाटील, अलिबाग महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, जीविता पाटील, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, युवा उपतालुका प्रमुख नंदन पाटील, विभाग महिला प्रमुख सुकेशिनी पाटील, युवा सेना उपतालुका प्रमुख संकेत पाटील, अक्षय पाटील, विकास निळकर आदी कार्यकर्ते आणि शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमदारांच्या स्वरूपाने आपल्याला एक गोरगरिबांचा विठ्ठल भेटलेला आहे की तो विठ्ठल कमरेवर हात ठेवून सगळ्यांचं बघतोय आणि कोणाची काय चिंता आहे, काळजी आहे ती दूर करतोय. आणि ह्या आमदारासारखा आमदार होणं नाही. आज आपण बघतो टीव्ही चॅनल्सवर, याच्या आधी शेका पक्षाची सत्ता मला किती असेल माहिती नाही, किती वर्ष शेका पक्षाचा रायगडचा आमदार शेका पक्षाचाच होता आणि आपल्या आपल्या अलिबागचा, पण कधी त्याची पेपरला बातमी किंवा टीव्ही न्यूजवाल्यांना कधी बघितलात की बाबा पंडित पाटील हे ते असं कधी तुम्ही न्यूजला कधी कोण आमदाराचं बघितलं? आज महेंद्र दळवी हे नाव सतत TV9 वर, झी 24 तासवर गाजतंय. कारण का आहे की कामांची जी पाठलाग करणं म्हणा किंवा त्याची पोचपावती घेणं हे तिथं त्या सभागृहात होत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आमदारांच्या स्वरूपाने जसा विठ्ठल मिळालेला आहे, तसाच जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपला दुसरा त्यांचा शिष्य पाठवायचा आहे की जेणेकरून त्यांच्या स्वरूपात आपल्या कुठल्याही अडीअडचणी, कुठलेही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला तिथे सोडवता येईल हक्काने, आपल्या हक्काच्या माणसाजवळ.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा जिल्हाप्रमुखांची बैठक मुंबई येथे जिल्हाप्रमुखांची बैठक झाल्यानंतर येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तालुक्यातील आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठका घेण्यासाठी सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठक आयोजित केली आणि त्या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा उत्सुकता पाठिंबा होता आणि उपस्थिती होती. कार्यकर्त्यांना ज्या निवडणुकीमध्ये कशा निवडणुका कुठल्या पद्धतीने लढल्या जातील त्याची चर्चा झाली. त्यानंतर युती, महायुती आणि जो सीट वाटप कशा केल्या जातील, सर्व कार्यकर्त्यांना पक्ष जो आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे ज्या जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये 59 जिल्हा परिषद गट आहेत आणि अलिबाग तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट आहेत आणि 14 पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्ये जे पक्षाची जी भूमिका असेल, जो पक्ष आपल्याला जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करायचं आहे. आणि युती, महायुती की सोबल हा जसा पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं की तसं आपल्याला काम करायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल ह्यासाठी आमची चर्चा झाली. परंतु ह्या वेळेला 1992 नंतर मधल्या 30 वर्षाच्या कालामध्ये कधीही इथे शेतकरी कामगार पक्षाशिवाय इथे उमेदवार निवडून आला नव्हता. परंतु ह्या वेळेला किती काही झालं तरी ह्या जिल्हा परिषद कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल असं सर्व कार्यकर्त्यांचा एकमुठी ठराव झालेला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल आणि जशा आदेश येतील तशा त्याप्रमाणे काम केलं जाईल.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.